गुजरातमधल्या जामनगरमधल्या वनतारात हत्तींची खास निगा राखली जाते. हत्तींसाठी खास व्यवस्था वनतारामध्ये करण्यात येते. उष्णतेपासून हत्तींचं संरक्षण व्हावं यासाठी त्यांना मुलतानी माती लावण्यात येते.
हत्तीची किती वेगवेगळ्या प्रकारे काळजी घेतली जाऊ शकते त्याची उदाहरण मी तुम्हाला दाखवते. माझ्या मागे हा हत्ती संपूर्णतः मातीनं लिंपलेला आहे आणि ही माती कोणती आहे तर ही माती आहे मुलतानी माती. मुलतानी मातीचा अक्षरशः लेप चढवला जातोय, थर दिला जातोय या हत्तीवरती. अर्थात मुलतानी माती ही शरीराला थंडावा प्रदान करते, आपल्या त्वचेला सुद्धा ती चांगली असते. आपण सुद्धा अनेकदा फेशियल ट्रीटमेंट म्हणून या मातीचा वापर करतो. मात्र हत्तींसाठी ही मुलतानी माती कशी उपयुक्त आहे आपल्याला सांगतायत या हत्तींचे डॉक्टर.
पहिली स्टेप जी असते याच्यामध्ये ती असते की तिला व्यवस्थित एक छान अंघोळ घातली जाते.
हम्म.
अ, तिच्या अंगावरचा जो काही मळ असतो अगो आद- अ, आदल्या दिवशीचा किंवा ती ज्या मातीमध्ये खेळून आलेली ती व्यवस्थित घासून काढली जाते त्याची तिच्या मावताकडनं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि छान अंघोळ झाल्यानंतर मग तिच्या अंगावरती अ, परत थंडावा देण्यासाठी आणि प्लस त्यांची पण स्किन तेवढीच सेन्सिटिव्ह आहे हीटसाठी किंवा आपण म्हणूयात सन रेजसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
सो त्याच्यासाठी त्याचा त्याच्यापासून बचाव करण्यासाठी ही मुलतानी माती लावली जाते. काही काळासाठी ती तिच्या शरीरावरती असेल. अ, जसं तुम्ही बघतायत की नुसतं लावून सोडली जात नाही, तर तिला व्यवस्थित लावून तिच्या पूर्ण बॉडीला मसाज केली जाते, सो that जेवढेही तुम्हाला तिच्या अंगावरचे सळ दिसतात ते त्यालाही व्यवस्थित लागलेल ती प्रत्येक अ, सळामध्ये ती माती जाईल आणि अ, तिला अ, जी अ, उष्णता तिच्या शरीरामधनं जी बाहेर येते तिच्यापासून तिला रिलीफ मिळावी याच्याकरता ही लाव.
माधुरीच्या निमित्तानं Vantara जे प्रकाश झोतात आलेला आहे, अनेक प्राणी वनतारामध्ये आहे आणि विशेषतः हत्ती वनतारामध्ये आहे आणि म्हणूनच हत्तींची काळजी या वनतारामध्ये कशी घेतली जाते इतकंच नाही तर या वनतारामध्ये हत्तींना आपल्या कुटुंबाप्रमाणे कसं जपलं जातंय तेच आज आम्ही तुम्हाला दाखवतो.